ओके सर राष्ट्रीय संविधान बचाव समिती नांदेडच्या वतीने आज मागच्या पंधरा दिवसापासून आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर आज आपण बघू शकता धरणे आंदोलन त्यांनी धर, धरलेलं आहे की या ठिकाणी येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत ईव्हीएम वर न घेता बॅलेट वर त्या ठिकाणी निवडणूक घेण्यात यावा असं त्यांच्या सरकार सरकारच्या सरकारकडे मागणी आहे आज ज्या मागच्या लोक आपल्या विधानसभेच्या ज्या निवडणुका झाल्या त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी लोकांनी आम्ही मतदारांनी त्या ठिकाणी सशंकता व्यक्त केली की बाबा आम्ही जे केलेलं मतदान आहे ते आमचं मतदान चोरीला गेलेलं आहे त्याचं एक उदाहरण आपण बघू शकता मार्केटवाडी तिथल्या लोकांनी तर आंदोलनच केलेलं आणि बॅलेटवर त्या ठिकाणी निवडणूक घेण्याची प्रक्रिया त्यांनी राबवलेली होती पण त्या ठिकाणी प्रशासनाने त्यांना मज्जाव केला आणि बॅलेटवर त्या ठिकाणी मतदान त्यांना घेऊ दिलं नाही आज असं जर बघितलं तर त्या लोकांमध्ये प्रचंड या ठिकाणी नाराजी आहे आणि कुठंतरी शंकेची पाल चुकचुकत आहे की आम्ही केलेलं मतदान हे चुरीला जाते काय तर त्याच अनुषंगाने आज नांदेड येथे हे ईव्हीएम हटाव मोहिमेच्या दरम्यान ही संविधान बचाव समिती पंधरा दिवसापासून आहे आज काँग्रेसच्या वतीने आम्ही सर्वजण पदाधिकारी त्यांना त्यांच्या या मोर्चाला धरणे आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी इथं उपस्थित झालेलो हो। आहोत आणि त्यांच्या आंदोलनाला आम्ही पाठिंबा दिलेला आहे आणि आमच्या काँग्रेस पक्षाची प्रमुख मागणी आहे की या ठिकाणी ईव्हीएम वर मतदान होता बॅलेट वर या ठिकाणी मतदान केलं जावं